गडकरी चौकातील एका सरकारी कार्यालयाच्या परिसरात पहाटे बिबट्या दिसून आला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत बिबट्याचा शोध सुरू केला. मात्र परिसरात व आजूबाजूला बिबट्याचा शोध घेतला असता बिबट्या मिळून आला नाही. आज पहाटे साडेचार वाजता गडकरी चौक येथील विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयाच्या परिसरात रात्रपाळी कर्तव्यावर असणारे पोलीस अंमलदार यांना वन्यप्राणी बिबट्या दिसून आला. ही माहिती त्यांनी तात्काळ वन विभागाला कळवली. माहिती मिळताच तात्काळ वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्यासह वन्यप्राणी बचाव पथक, रेस्क्यू नाशिक डिव्हिजन, नाशिक शहर पोलिसांचे श्वान पथक, गुगल श्वान तसेच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता त्यामध्ये वन्यप्राणी बिबट्याचा वावर दिसून आला. त्यानंतर थर्मल ड्रोन तसेच श्वान पथकाच्या मदतीने सर्व अधिकारी कर्मचारी यांनी I G P office व ना शासकीय निवासस्थान परिसर पूर्ण पिंजून काढला. तसेच नाशिक शहर पोलीस उपायुक्त कार्यालय, मुख्य वन संरक्षक प्रादेशिक नाशिक यांचे कार्यालयाच्या संपूर्ण परिसरात शोध मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत वन्यप्राणी बिबट्या आढळून आला नाही. शहर परिसरात अधूनमधून बिबट्यांचा वावर दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वीच महात्मा नगर परिसरात बिबट्याचे रेस्क्यू करण्यात आले होते. निर्भिड ज्योत न्यूजसाठी अनिल केदारे, नाशिक.